कल्याणपूर्वेमधील आणि कल्याण ग्रामीणला या दोन्ही मतदारसंघामधील मलंगड रोड जो चेतना शाळेपासून ते नेवाळी नाकेपर्यंत जो रस्ता आहे हा रस्ता आ, गेले अनेक वर्ष हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे याच्यासाठी मागणी होती आज एम एम आर डी एकडून त्याची प्रशासकीय मान्यता आलेली आहे एकशे चोवीस कोटी रुपये एम एम आर डी एने मान्य केले आणि हा रस्ता लवकरात लवकर त्याचा टेंडर निघेल आणि हा पूर्ण रोड सिमेंट कॉन्क्रीटचा होईल आणि त्याचबरोबर काटे मानवली तर सिद्धार्थनगर ते तिसगाव नाका म्हणजे यू टाईप रोड कल्याणपूर्वेतील सगळ्यात महत्त्वाचा विषय हा यू टाईप रोड आहे जेणेकरून कल्याणापूर्वेमधील जे ट्रॅफिकची समस्या आहे ती पूर्णपणे मिटून जाईल त्यासाठी हा यू युटाईप रोडची पण मागणी तिकडचे रहिवाशी गेले अनेक वर्ष करत होतं आज एम एम आर डीकडून त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली त्याची देखील शहात्तर कोटी असा अशी निवेदा आहे आणि हे दोन्ही रोड मिळून दोनशे प्रस्ताव आज त्याला प्रशासकीय मान्यता एम एम आर डीकडून मिळालेली आहे मला वाटतं हा कल्याण लोकसभेसाठी महत्त्वाचा विषय होता मी यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांचा सा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की कल्याण लोकसभेमध्ये वेळोवेळी जेव्हा जेव्हा कल्याण लोकसभेसाठी मागणी करण्यात आली ती निधी देण्याचं काम जे आहे केलेलं आहे आपण पाहताय की मेट्रोचं काम मोठ्या जोरात जे आहे हे मेट्रो बाराचं काम सुरू आहे आणि त्याचबरोबर आत्ता दोन नवीन रस्ते एम एम आर डी एच्या माध्यमाने मंजूर झालेले आहेत त्याची देखील लवकरात लवकर निविदा निघून हे दोन्ही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होतील मलंगड रोड हा जो आहे हा खूप महत्त्वाचा एक लिंक आहे ग्रामीणमध्ये म्हणजे मलंगड त्याचबरोबर कल्याणपूर्व आणि कल्याण ग्रामीण तर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होईल आणि त्याचबरोबर हो यू टाईप रोड जो so, एकदम नॅरो आहे हा यू टाईप रोडचं एक्सटेंशन होऊन तो देखील सिमेंट कॉन्क्रीटचा होईल आज ह्या दोन्ही रस्त्यांच्या प्रशासकीय मान्यता एम एम आर डीकडून दे मिळालेल्या आहेत एम एम आर डी एला देखील खूप खूप धन्यवाद